नमस्कार. आज आपण मूलांक सहाविषयी बोलणार आहोत. मूलांक सहा म्हणजे ज्या लोकांचा जन्म सहा, पंधरा आणि चोवीस या तारखांना होतो अशा लोकांचा मूलांक हा सहा असतो. सहा मूलांक हा शुक्राला रूल करत असतो. शुक्र म्हणजे काय? शुक्र म्हणजे लक्झरियस, आलिशान अशा गोष्टींना प्रतीत करत असतो. म्हणूनच आपल्याला सांगता येईल की हे लोक खूप खर्चिली स्वभावाची असतात. खूप खर्च करण्याकडे यांचा कल असतो. ब्रँडेड ब्रँडेड गोष्टी यांना खूप आवडत असतात. ब्रँडेड कपडे, ब्रँडेड ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये सुद्धा यांचा खूप इंटरेस्ट असतो. आणि चांगलं राहायला, खायला ह्या सगळ्या गोष्टींना यांना खूप अशी आवड असते. मोठ्या मोठ्या गाड्या घ्यायला हे लोक जास्त म्हणजे प्रेफरन्स देत असतात. आणि मूलांक सहावाली लोकही अतिशय टापटीप राहण्याकडे त्यांचा कल असतो. आणि ब्रँडेड कपडे घालणे, ब्रँडेड गोष्टी वापरणे या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्यामध्ये बघायला मिळतील. लहानपणापासूनच यांना चांगल्या चांगल्या गोष्टींची हौस असते. पैसे खर्च करण्याकडे यांचा जास्त कल असतो. मग ते पैसे मोठ्या मोठ्या गाड्या गाडी घेण्यासाठी, मोठ्या मोठ्या गाड्या घेण्यासाठी किंवा बंगले बांधण्यासाठी, लक्झरियस लाईफ जगण्यासाठी त्यांचा पैसा खर्च होत असतो. खूप खर्चिले ही लोकं असतात. आणि आपलं लाईफ हे एका सक्सेसवर ते आपलं लाईफ नेऊ शकतात आणि त्यांना आयुष्यामध्ये सक्सेस देखील मिळत असतो. जर एखाद्याचा शुक्र खराब झाला असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर आपण जर डेली अंघो शु आंघोळीच्या पाण्यामध्ये जर दही टाकून आंघोळ केली तर आपला शुक्र बलवान होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे जर डेली नाही जमलं तर शुक्रवारीसुद्धा हा प्रयोग केला तर अतिशय चांगलं राहील. त्यानंतर आपली पत्नी देखील आपला शुक्र असते, त्यामुळे आपल्या पत्नीशी प्रेमाने राहणं, आपला पगार झाला किंवा आपले जे काही पैसे येतील त्या त्यामध्ये पत्नीला भागीदार जर करून घेतलं तर शंभर टक्के आपला शुक्र हा बलवान होत असतो आणि आपल्याला आणखीन अबंडन्स खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे येत असतो. त्यामुळे आपल्या लाईफमध्ये प्रॉस्पेरिटी, अबंडन्स आपल्याला पाहिजे असेल तर आपण आपल्या पत्नीला देखील खुश ठेवलं पाहिजे. आणि आपण जर करिअरच्या संदर्भात शुक्र या ग्रहाबद्दल सांगायचं झालं तर यांच्यासाठी हॉटेलिंग, रेस्टॉरंट, त्यानंतर आर्टिफिशियल ज्वेलरी, क्लोदिंग याचे बिझनेसमध्ये जर हे उतरले तर यांना उत्तम असे यश मिळत असते. आणि काहीशा मे काहीशा प्रमाणात मेडिकल क्षेत्रामध्ये जरी ही लोकं गेली, कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये सुद्धा यांना यश मिळत असते. पण शक्यतो ज्या लग्ज लक्झरियस ॲटम आहे त्या ॲटममध्ये जर यांनी खर्च केला किंवा बिझनेस इन्व्हेस्ट केला तर यांचा बिझनेस नक्कीच टॉपवरती जाईल, यात काही शंका नाही. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला मोटिवेशन देत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.